मोबाईल हाँ उधर लिया है, मेरा है, मेरे पास है ही नहीं.
नमस्कार, माय महानगरच्या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो आणि क्रीडा विश्वामध्ये अत्यंत महत्त्वाचा सामना हा आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि हा सामना म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील अंतिम सामना. आशिया कपमध्ये झालेला हा अंतिम सामना अत्यंत रोमांचक आणि असा सामना ज्या प्रकारे पाहायला गेलं तर संपूर्ण देशभरातील न क्रिकेटप्रेमींचं असेल, नागरिकांचं लक्ष या सामन्याकडे लागलं होतं. मुळामध्ये हा सामना इतका महत्त्वाचा होता कारण ज्या प्रकारे काही मागच्या काळामध्ये झालेलं युद्ध म्हणजे पहलगाम हल्ला आणि त्यानंतर भारत भारत पाकिस्तान यांच्यामध्ये निर्माण झालेली युद्ध परिस्थिती आणि या सगळ्यानंतरचा झालेला हा सामना अत्यंत महत्त्वाचा होता आणि या सामन्यामध्ये अपराजित राहिलेल्या भारतीय संघाने अंतिम सामन्यामध्ये सुद्धा भारताला धूळ चाळत विजय जो आहे तो आशिया कपमध्ये मिळवलेला आहे. आणि आता या सगळ्यावरती सविस्तर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत क्रीडा आणि क्रिकेटचे अभ्यासक शरद कद्रेकर सर आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत भारतीय संघाचा आशिया कपमध्ये नवव्यांदा विजय झालेला आहे. मुळामध्ये सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे आणि जवळपास एक्केचाळीस वर्षांनंतर हा जो प्रसंग आपल्याला पाहायला मिळतोय आणि नवरात्र उत्सवाच्या या उत्सवी वातावरणामध्ये नवव्यांदा विजय भारतीय संघानं मिळवलेला आहे. काय सांगाल?
वैभव, सध्या भारतात सगळ्या देशभरात जरी पावसाची परिस्थिती, पूरजन्य परिस्थिती आहे महाराष्ट्रात, तरी सगळ्यांचं लक्ष जे क्रिकेटप्रेमी आहे जगभर पसरलेले. कालचा स्टेडियम तर सामना फुल होताच, पण सर्वांचं लक्ष होतं ते भारत पाकिस्तान सामन्याकडे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जसं तू म्हणाला, सणासुदीचे दिवस आहेत, दसरा दोन दिवसात येऊन ठेपला आहे, दिवाळी येऊ घातली आहे, त्यामुळे उत्सवी वातावरण आहे.
हम्म.
आणि त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे भर पडली ती भारताच्या पाकिस्तानवर विजयाची.
हम्म.
आणि नवरात्रीत नवव्यांदा भारतीय संघाने आशिया चषकात जेतेपद पटकावलं.
हम्म. हम्म.
सो नऊ ह्या आकड्याची किमया रविवार तीन रविवार पाकिस्तानला पराभव करून हॅट्रिक साधली.
हम्म.
तर हे फार म्हणजे भारतीय क्रिकेटच्या दृष्टीने अतिशय चांगलं आणि शुभ शकून आहे असं म्हणायला पाहिजे.
हम्म. हम्म. निश्चितच ज्या प्रकारे आपण पाहतोय की तुम्ही सांगितलं की ज्या प्रकारे हा विजय आहे, साधारणतः आपण पाहायला गेलं तर आशिया कपमध्ये अपराजित राहिलेल्या भारतीय संघातील खेळाडू साधारणतः यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मुळामध्ये सुरुवातीला आपण पाहतोय जो आशिया कप झाला यामध्ये भारतीय संघाने एकही सामना पराभूत न होता अंतिम टप्पा गाठला आणि जेतेपद जे ते पटकावलं. मात्र सध्या पाहायला गेलं तर कुलदीप यादव असेल, अभिषेक शर्मा असतील, वरुण चक्रवर्ती असतील, अक्षर पटेल असेल, तिलक वर्मा आणि मुंबईकर शिवम दुबे, संजू सॅमसन या खेळाडूंची सर्वाधिक चर्चा होते. यामध्ये कर्णधार सूर्यकुमार यादव सुद्धा आणि भारतातील विविध अनेक खेळाडू. खरं तर भारतीय संघाची खेळी उत्कृष्ट खेळी आणि जिंकलेलं आशिया कप, काय सांगाल सर सविस्तर याबाबत?
जसं तुम्हाला आज भारतीय संघ अपराजित राहिला, त्यांनी साखळीतले तीन सामने जिंकले.
सुपर फोरमध्ये तीन सामने जिंकला आणि अंतिम सामना, म्हणजे असे लागोपाठ सात सामन्यात भारतीय संघ आहेत.
हं.
या स्पर्धेत इतर कुठल्याही संघाला अपराजित राहण्याची कामगिरी करता नाही.
हं.
भारत हा एकमेव संघ आहे ज्याने अपराजित तर राहिला, जेतेपद पटकावलं आणि शिवाय द्विशतकाचा टप्पा ओलांडला.
हं. हं.
तर सगळे जे अनु फॅक्टर्स आहेत, सर्वाधिक स्कोअर आहे स्पर्धेतला तो अभिषेक शर्माने केला, सर्वाधिक विकेट्स आहेत ते कुलदीप यादवने घेतले.
हं. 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 हं.
म्हणजे भारताचा जर त्या स्पर्धेचा आढावा घ्यायचा झाला तर भारताची कामगिरी ही अष्टपैलू आणि सर्व छाप पाडणारी, सर्व स्पर्धेवर ठसा उमटला तो भारतीय खेळाडूंचाच.
हं. बरोबर. हं, बरोबर. हो. हो.
तर हे असं. आता तू म्हणालास या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे या सामन्याच्या अंतिम सामन्याच्या माझ्या मते दोन प्रमुख खेळाडू आहेत.
हं.
एक म्हणजे टिळक वर्मा डावखुरा, त्याने तर धुवाधार खेळी केली, आणि कुलदीप यादव.
हां. हं. हं. हं.
कुलदीप यादव हा चायनामन आहे, त्याने या स्पर्धेत सतरा विकेट घेतले.
हं. हं.
सतरा विकेट फायनलमध्ये त्याने चार विकेट काढले आणि त्यातही वैशिष्ट्य म्हणजे एका षटकात त्याने तीन विकेट घेतले आणि पाकिस्तानचा पार धो उडवला.
बरोबर. हं.
म्हणजे एक वेळा जो पाकिस्तान एक बाद एकशे तेरा असा सुस्थितीत होता, त्यांचा अनपेक्षितपणे एकशे सत्तावीस सेहेचाळीसमध्ये ऑलआउट झाला.
हं. बरोबर.
हे म्हणजे तेहतीस धावात त्यांनी नऊ विकेट गमावले.
बरोबर.
म्हणजे त्यांची जी सुरुवाती झंझावात मिळाली पण मधली फळी साफ करून म्हणली.
हं.
त्याचं कारण असं सांगितलं जातं की काही ज्यांच्या पाकिस्तानचे खेळाडू आहेत ते तिकडच्या लोकल डोमेस्टिक क्रिकेटमध्ये खेळत नाही आणि फिरकीचा बिलकुल त्यांना सराव नाही.
हं. बरोबर. हं.
आपल्याकडे फिरकी तिकट बघा, म्हणजे कुलदीप यादव आहेच, अक्षर पटेल आहे आणि वैभव चक्रवर्ती, वरुण चक्रवर्ती, त्याने सुरुवातीला या दोघांना रोख लावला.
हं. बरोबर. हं. वरुण चक्रवर्ती. हं.
म्हणजे त्याने दोन्ही विकेट्स काढले जे सामन्यात हायेस्ट स्कोर होते पाकिस्तानचे, त्या सलामी वीरांना दोघांना त्याने हे करून भारताची वाट मोकळी आणि नंतर मग सगळं काम सोपं केलं त्या कुलदीपने, अक्षरने आणि शेवटी आपला जो भारताचा मेन गोलंदाज आहे, तेज गोलंदाज बुमराह, त्याने विकेट्स काढले आणि भारताची बाजू भक्कम केली.
हं. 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 बुमराह. हं.
आता दुसरं सांगायचं झालं म्हणजे भारताची सुरुवात अडखळती झाली.
बरं.
भारताची एरवी या स्पर्धेतली कामगिरी ती सं झंझावात सलामीच होती, पण या अंतिम सामन्यात पाकिस्तानचा फास्ट बॉलिंग चालली, आपल्या लोकांनी घाई केली.
हं. हे स्वस्तात बाद झाले पहिले तीन खेळाडू.
हां, ते पहिले तीन खेळाडू, त्या सूर्यकुमार यादवला त्याचं अपयश डोळ्यात भरण्यासारखं आहे.
बरोबर. हं, हं. हं. हं.
त्याने या स्पर्धेत ऐंशी धावा केल्या, त्यातल्या एक एक त्याचा जो डाव आहे पहिली पाकिस्तानची मॅच त्याने सत्तेचाळीस काढले.
हं. हं.
म्हणजे तसं व्हायला तर तो फलंदाजी अपयश होता, पण त्याचं अपयश झाकलं गेलं का?
हं.
अभिषेक शर्मा अंतिम सामन्यात तो नसेल खेळला, पण सर्वाधिक चौकार षटकार त्याच्या तीनशेपेक्षा अधिक धावा केल्या.
हं. हं. हं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो संजू सॅमसन जो मधल्या फळीत तो खरा ओपनर आहे, त्याची तीन शतकं पण आहेत, तो मधल्या फळीत आला आणि भारत तीन बाद वीस अशा हलाखीच्या परिस्थिती, बिकट परिस्थिती असताना त्याने दोघंही डा आपला हा डावखुरा तिलक वर्मा जो आहे त्याच्या साथीने डाव सावरला, सत्तावन्न धावांची भागीदारी केली आणि भारताला एक स्टॅबिलिटी सुस्थिती प्राप्त करून दिली.
हं. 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 हां. हं.
नंतर तो बाद झाला, पण त्याच्यानंतर परत जो आला मुंबईकर शिवम दुबे, त्याने जी असा जो चौफेर हल्ला चढवला आहे तिलक वर्मा तर चांगला खेळत होता आणि अर्धशतक अटकावला, तीन षटकार मारले.
हां. हं. शिवम दुबे. हं.
त्याची म्हणजे सर्व या स्पर्धेवर आणि या अंतिम सामन्यावर छाप त्याचीच होती.
हम्म.
पण असं योग्य दोन मोठ्या भागीदार, एक सत्तावन्नची आणि एक साठची, त्यामुळे भारतीय संघाचं काम झालं.
हम्म.
आणि रिंकू सिंग त्याचं विशेष आहे, त्याला स्पर्धेत एकच सामना एकच चेंडू खेळायला मिळाला, पण त्याने अशी इच्छा व्यक्त केली होती स्पर्धेत मला एक मॅच आणि तो विजयी चौकार आणि तो चौकार मारला.
बरोबर. हम्म.
हे फार म्हणजे म्हणजे काय म्हणतात त्याला, डेअरिंग, हां डेअरिंग डे त्याची इच्छा पूर्ण झाली.
म्हणजे रिंकू सिंगची इच्छा कालच्या सामन्यामध्ये पूर्ण झाली थोडक्यात.
आणि एकच बॉल त्या संधीचं त्याने सोनं केलं, म्हणजे त्याच्या चौकार मारून त्याची इच्छा पूर्ण केली, भारताला विजयी केला, नवं जेतेपद मिळालं आणि काय हवं.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं म्हणजे सगळ्यात जो ठसा आहे तो भारतीय खेळाडूंचा या स्पर्धेत उमटलेला आहे.
हां. निश्चितच सर, आपण आत्तापर्यंत भारत आणि पाकिस्तानचे नि- इतके सामने पाहिले. या सामन्यामध्ये नेहमी आपल्याला पाहायला मिळायचं ते म्हणजे क्रिकेट युद्ध पाहायला मिळायचं आणि मुळामध्ये जो कालचा सामना होता त्यामध्ये नेमकं कोणता संघ जिंकणार याची सर्वांमध्ये उत्सुकता होती. अनेक ठिकाणी स्क्रीनसुद्धा लागले होते आणि सामनेसुद्धा बघितले जात होते. आणि ज्या वेळेला सुरुवात झाली या सामन्याला तेव्हापासून पाहायला गेलं तर सामना संपेपर्यंत सर्वच क्रिकेटप्रेमी असतील जे टी व्ही समोर बसले होते ते हा सामना पाहत होते. एकंदरीत या सामन्याकडे विशेष लग्न विशेष लक्ष जे लागलं होतं ते म्हणजे जो हल्ला, पहलगाम हल्ला जो घडला आणि या हल्ल्यानंतर पाकिस्तानला सडेतोड उत्तर हे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैनिकांनी दिलंच, मात्र या सामन्यामध्ये सुद्धा आपल्याला तशा प्रकारचे हावभाव खेळाडूंचे पाहायला मिळाले आणि तशा प्रकारचं प्रत्युत्तर सुद्धा पाहायला मिळालं. साधारणतः आपण पाहायला गेलं तर एकीकडे ऑपरेशन सिंदूर, त्यानंतर आजचा हा झालेला आशिया कपचा अंतिम सामना, याबद्दल काय सांगाल सर? कारण ज्या प्रकारे प्रतिक्रिया उमटत आहेत ते म्हणजे सडेतोड उत्तर दिल्याच्या प्रतिक्रिया ज्या प्रकारे भारतीय सैनिकांना दिलेल्या आहेत, त्यानंतर आता भारतीय खेळाडूंनी सुद्धा, काय सांगाल सर?
मैदानात त्या भारतीय सैनिकांची कामगिरी, भारतीय जो भारत देश आहे त्याची कामगिरी पाकिस्तान द्वारा, पण या स्पर्धेत वैशिष्ट्य म्हणजे भारताने एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा, तिन्ही रविवारी पाकिस्तानला धूळ चारली.
हम्म. हम्म. बरोबर.
अंतिम सामना तो त्या अंतिम फेरीच्या आणि झाला, कारण त्यात चुरस निर्माण झाली, कारण चुरस शेवटी हे पाहिजे, पण शेवटी भारताने बाजी मारली, तर ते महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे चारही मुंड्यात चितच केलं.
हम्म.
पाकिस्तानचे डावपेच इरादे कधी सफल झाले.
हम्म.
आतापर्यंत T twenty T twenty Asia Cup तीनदा झाले, पाकिस्तान दोनदा फायनल आला, पहिला श्रीलंकेकडून आला, नंतर भारताने श्रीलंकेकडून जेतेपद पटकावलं आणि आता परत भारताने पाकिस्तान आलं.
हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे पाकिस्तानला या स्पर्धेत टी ट्वेंटीच्या आशिया चषकात कधीही जेतेपद पटकावता आलेलं नाही आणि भारताने दोनदा पटकावलं आहे.
हम्म. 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 हम्म.
तर भारताचा म्हणजे सपशेल या स्पर्धेवर जो डॉमिनन्स वर्चस्व होतं ते वादातीत होतं.
हम्म.
तर भारताने मैदानाबाहेर असो, मैदानात असो, आणि तू म्हणजे जसं म्हणाला स्टेडियम खचाखच भरला होता, लोकांची उत्सुकता शिगेला पोचली होती आणि जो उत्कंठावर्धक शेवट झाला रिंकूने किंवा रिंकूने चौकार मारला तेव्हा तर सगळं म्हणजे रात्रीच्या बारा म्हणजे जवळजवळ पावणे बारा बारा झाले होते, पण लोकं बघत होती आणि स्टेडियम तर फुल होताच.
बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. हम्म. हं. हं.
तर तो अत्यंत थरारक सामना, चित्तथरारक आणि भारताचा विजय म्हणजे न भूतो न भविष्यती, कारण आगामी जो आहे सहा महिन्याने भारतात वर्ल्ड कप होणार आहे, भारत त्याचा यजमान आहे आणि श्रीलंका असा संयुक्त होत आहे, त्याच्या दृष्टीने हा शुभशकून म्हटला पाहिजे, त्या दिशेने वाटचाल अशी म्हणायला पाहिजे.
हं. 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 हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे भारताने श्रीलंका आपला विश्व वेस्ट इंडिजमध्ये वर्ल्ड कप पटकावला आहे, तर त्याचं जेतेपद आपल्याकडे राखण्याची भारताला सुवर्णसंधी आहे.
हं. हं.
आणि जो ह्या स्पर्धेतला आशिया चषक स्पर्धेतला जो कामगिरी आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे.
हं.
म्हणजे
हं. अ, नक्कीच सर, ज्या प्रकारे तुम्ही आता विस्तृत केलेला आहे, यामध्ये यालाच जोडून असा प्रश्न येतो तो म्हणजे ज्या प्रकारे अंतिम सामना भारताने जिंकला, अ, अंतिम सामना जिंकल्यानंतर प्रतीक्षा होती ती म्हणजे कशा प्रकारे भारतीय संघ जेतेपद हाती येईल, त्यानंतर ते उत्साह असेल आणि मग संपूर्ण देशाला सुपूर्त केलेली ती ट्रॉफी असेल. मात्र त्यावेळेला चित्र पाहायला मिळालं ते म्हणजे भारतानं सामना जिंकला मात्र जेतेपद हाती घेतलं नाही, कारण तिकडे होते ते म्हणजे मोहसिन नक्वी, आशिया क्रिकेट अ, काउन्सिलचे जे अध्यक्ष आहेत. मात्र साधारणतः मोहसिन नक्वी यांच्याकडून भारतीय संघानं ट्रॉफी घेण्यास नकार दिला होता. जवळपास सव्वा तासांची प्रतीक्षा त्या ठिकाणी भारतीय संघानं पाहिली, नेमकी ट्रॉफी आपल्याला कोण देणार, मात्र त्या ठिकाणी मोहसिन नक्वी उभे होते आणि थेट ट्रॉफी न घेता शेवटी ट्रॉफी पुन्हा एकदा त्या आयोजकांनी जी आणली होती ती पुन्हा एकदा आयोजक घेऊन गेले आणि भारतानं विदाऊट ट्रॉफी म्हणजे हातामध्ये ट्रॉफी न घेता उत्साह जो आहे तो उत्सव साजरा केला. त्यावेळेला फटाके असतील, जल्लोष असेल तो सुद्धा झाला, मात्र कमी होती ती म्हणजे जेतेपदाची. याला मुळामध्ये असा प्रश्न आहे सर, ज्या प्रकारे हे सगळं चित्र वातावरण आपण पाहिलं तर पाकिस्तानचे हे अ, गृहमंत्री मोहसिन नक्वी यांच्याकडून जेतेपदाची ट्रॉफी स्वीकारण्यास दिलेला नकार हा समर्थनीय तुम्हाला वाटतो का सर?
खेळादृष्टीने म्हटलं तर समर्थनीय नाही, कारण खेळाच्या मै मैदानात असंही केलं आहे.
हं. हं. हं.
पण जे भारतात पाकिस्तानचे जे वारंवार भारताला हल्ले करत आहेत दहशत, तर त्यांना कुठेतरी चपराक बसली पाहिजे, हे भारताने अगोदर स्पष्ट केलं आहे.
हं. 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 हं.
त्यामुळे जर का भारताने नकार दिला असेल तर योग्य आहे. पण खेळाडूच्या दृष्टीने म्हणजे खेळा क्रीडा जगतात म्हटलं तर हे समर्थनीय नाही.
हं.
पण जरा सध्या भारत पाकिस्तानचे जे संबंध दुरावलेले आहेत, वारंवार पाकिस्तानी कुरापती काढून भारताला त्रास देतो आहे, तर त्याला सडेतोड प्रत्युत्तर भारताने मैदानात ट्रॉफी जिंकून तर दिलंच, पण नक्वी यांच्या हस्ते ट्रॉफी स्वीकारणार नका.
हं, हं. बरोबर. हं. हं, हं.
आता मी असं मी इतकी वर्ष बघतो आहे क्रिकेट किंवा इतरही, म्हणजे जो एखादा प्रमुख पाहुणा असतो त्याच्या हस्ते ट्रॉफी न स्वीकारण्याची ही पहिलीच खेप असावी.
हं. हं. हं.
म्हणजे जे प्रमुख पाहुणे कोण असतील ते त्यांच्या हस्ते ट्रॉफी न स्वीकार, भारताने आपलं जे काय आहे कृती कृतीने दाखवून दिलं.
बरोबर. हं.
आणि भारताची मैदानात कामगिरी तर धुवाधारच होती, अपराजित राहिला नवव्यांदा आणखीन काय पाहिजे.
बरोबर.
म्हणजे भारत वर्चस्व मैदान कोणाचं आहे हे भारताने निर्विवाद सिद्ध केलेलं आहे.
हं. हं.
तर भारताचं आणि जी जे म्हणतोस तर पाकिस्तानने कुरापती काढेल ते काय थांबवू शकत नाही.
बरोबर.
पण एकदा तर अशी वेळ आली की आपल्या खेळाडूने पण विकेट हे केलं होतं आणि ते असं ॲक्शन केली, पण त्याने स्वतः आवर घातला, कारण मागच्या सामन्यात दंड झाला होता.
हं. बरोबर.
आणि पण ते त्याचं कृती म्हणजे समर्थन म्हणणार नाही, पण त्याला असा इतका जोश होता. भारत पाकिस्तानची जी खुन्नस आहे एरवी म्हणजे आता हे युद्ध, पण अगोदरही भारत पाकिस्तान मिलिटरी या नेहमीच चुरशीच्या आणि खुन्नसमध्ये खेळल्या जातात, मैदान असो मैदानाबाहेर असो.
हं. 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 हं.
तर त्याने मोठ्या स्वतःला आवर घातला आणि ती जी हे होती ॲक्शन ती रोखली.
हं. हं. हं.
पण म्हणजे भारतीय खेळाडूंचा आवेग आणि जोश किती होता हे यातून दिसून येतं.
हं.
म्हणजे
सर, तुम्ही अनुभवी आहात आणि बऱ्याचदा अ, आपण पाहायला गेलं तर असे वादग्रस्त सामने होताना पाहायला मिळतात, मात्र अशी वेळ कधी आली होती का?
नाही, मैदानात अशी मी पहिल्यांदा बघितला, म्हणजे ट्रॉफीवर बहिष्कार प्रमुख पाहुण्यांच्या असे असं आत्तापर्यंत गेले नाही.
हं.
भारत पाकिस्तान सामने नेहमीच खुन्नस होतात, कधी ते जिंकतात कधी आपण जिंकतो.
हं.
पण आता गेल्या वीस वर्षात बघितलं, जसं आपण अगोदर पॉडकास्टमध्ये म्हटलं कर्टन रेझरमध्ये, की भारताने पाकिस्तानला सपशेल चारी मुंड्याचीत केला आहे, नामरम केला आहे.
हं. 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 हं.
कारण आता पाकिस्तानचा संघ हा दुबळा आहे, म्हणजे दुबळा म्हणजे अतिशय दुबळा.
बरोबर. हं.
म्हणजे त्यांच्याकडे आफ्रिदीसारखा गोलंदाज आहे पण तो पण निष्प्रभ ठरला. रौफला इतकी धुलाई केली की पन्नास, म्हणजे जो त्यांचा कर्णधार आहे, माजी कर्णधार आणि जगातला एक उत्कृष्ट डावखुरा गोलंदाज अक्रम, त्याने पाकिस्तान क्रिकेटवर दुगाणा झाडला.
हं. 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 हं.
त्यामुळे पाकिस्तान क्रिकेट हे जिंकायच्या लायकीचं नव्हतं.
हं. हं.
या संपूर्ण स्पर्धेवर भारतीय खेळाडूंचं वर्चस्व दिसलं.
हं.
आणि त्याला कारण का, तर जे भारताला नवे नवे खेळाडू गवसत आहेत, आता रोहित शर्मा नाही, विराट कोहली नाही, म्हणजे नवशिके,
हं. हं. हं.
जसं तुम्हाला अश्विन नाही, जडेजा नाही, पण नवशिक्या खेळाडूंना घेऊन हां सर्व नवीन खेळाडूंकडून म्हणजे ज्यांच्यावर भारतीय क्रिकेटची पुढी धुरा आहे त्या लोकांनी या विजयाचा मोठा वाटा उचललेला आहे.
हं. नाही, सर्व अनुभवी खेळाडू नव्हते. हं. हं.
सूर्यकुमार यादव कॅप्टन आहे पण तो अपश अपयशी ठरला, म्हणजे फक्त एक ऐंशी रन्स काढले, त्यात एक सत्याऐंशी खेळी वगळता.
हं. हं. हं.
तरी पण जसप्रीत बुमराह एवढा हे नाही, पण नवीन खेळाडूंनी आपला ठसा उमटवला आणि भारताचं भवितव्य भविष्य क्रिकेटच्या दृष्टीने हे अत्यंत योग्य हातात आहे ह्याची ग्वाही क्रीडा शौकीनांना दिली.
पण सर, जरी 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 सूर्य हं. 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 अ, नक्की सर, पण जरी आता आपण म्हटलं झालं की सूर्यकुमार यादवला तितकीशी फलंदाजी करता आली नाही, केवळ ऐंशी धावा संपूर्ण अ, या लीगमध्ये आपल्याला पाहायला मिळालं, या कपमध्ये पाहायला मिळालं, मात्र कर्णधार पद हे अत्यंत महत्त्वाचं असतं. कर्णधार पदाबाबत काय सांगाल सर?
नाही, कर्णधार पण तो कुशल आहे, त्याने बरोबर परिस्थिती हांडळ हाताळली मैदानातले, म्हणजे जे काय राजकीय असेल अराजकीय असेल, आणि कुशल नेतृत्व केलं.
हं. हं.
गोलंदाजीचे बदल म्हणा, आता बघ त्याने जे गोलंदाजीत बदल केले, हां गोलंदाजी जेव्हा त्याने योग्य वेळेला आणले स्पिनर, आणि एकशे तेरावर एक बाद, एकशे त्रेचाळीस म्हणजे एक अतर्क्य आहे, म्हणजे तेहतीस धावात इतका असा कोलॅप्स होतो तो पण अंतिम सामन्यात.
हं. तिलक वर्माला गोलंदाजी दिली होती अशी अंतिम सामन्यात. हं. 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 हं.
म्हणजे पाकिस्तानची काय म्हणजे सपशेल म्हणजे त्यांची इतकी म्हणजे ग हे होईल, ससे होलपट होईल असं कोणी अपेक्षित केलं नव्हतं.
हं. हं.
ती बॉलिंग नाही, पण शेवटी कर्णधार हा बॉलिंग देतो.
हं. बरोबर.
त्याने जे गोलंदाजीत बदल केले ते अगदी कुशल डावपेच वापरले.
हं. हं.
म्हणजे तो भले फलंदाजी जर चमकला नसेल पण त्याने मैदानातली परिस्थिती ही अगदी व्यवस्थितपणे सांभाळली, त्यात त्याला शंभर मार्क द्यायला पाहिजेत.
हं. सर जसं नक्की सर, जसं आपण पाहिलं की अ, मगाशी मी प्रश्न विचारला सर की अ, क- ट्रॉफी न स्वीकारणं आयोजकांकडून प्रमुख जे अ, उपस्थिती होती आणि ते समर्थनीय आहे का, या संदर्भात आपण अ, पोलसुद्धा विचारला होता.
म्हणजे
या पोलमध्ये पाहायला गेलं तर आशिया चषकात टीम इंडियाने पाकिस्तानचे गृहमंत्री मोहसिन नक्वी यांच्याकडून जेतेपदाची ट्रॉफी स्वीकारण्यास दिलेला नकार हा समर्थनीय वाटतो का, असा हा आपण पोल विचारला होता. याला होयमध्ये सर्वाधिक अ, उत्त प्रतिसाद आलेला आहे. जवळपास एकोणनव्वद टक्के लोकांनी होय असं उत्तर दिलेलं आहे, तर केवळ नऊ टक्के लोकांनी नाही असं म्हणणं आहे आणि केवळ दोन टक्क्यांचं म्हणणं आहे की माहीत नाही, तर आपण सांगता येत नाही असं म्हणणं आहे. तर आपण पाहिलं की एकंदरीत होय हे उत्तर सर्वाधिक, कारण रोषच आहे तो, त्यामुळे नक्कीच बी सी सी आयची सुद्धा भूमिका तशाच प्रकारची होती.
हो.
काय सांगाल सर एकंदरीत?
नाही, बरोबर. जे जो लोक जे बघतात ते क्रिकेटप्रेमी असणारच, पण जी भारताची पाकिस्तानवर चीड आहे म्हणजे ऑफ The field, ती जे जे कुरापती काढतात उगाच कारण नसताना आणि त्यांना माहिती आहे की आपण हलतोय, मैदान हलतोय, मैदानाबाहेरही हलतोय, पण त्यांचे हे चाळे काय थांबत नाही.
हं. हं. बरोबर. हं. हं. हं.
त्यामुळे ते जे पोलमध्ये जे ते परावर्तित झालं आहे.
हं.
म्हणजे लोकांचा राग, म्हणजे खेळाडूंनी तर आपला मैदान कामगिरी दाखवून दिली, पण भारतीय जनता हे काय त्यांची सध्या भूमिका आहे पाकिस्तानात हे दिसून येतं.
हं. बरोबर. हं. हं.
त्या पोलमध्ये परावर्तित झालेलं आहे.
अ, नक्की सर, यामध्ये एक प्रश्न असं सुद्धा आहे की जसं आपण भारतीय संघानं अंतिम सामना जिंकल्यानंतर ट्रॉफी घेतली नाही, तर तिकडे अ, सन्मान चिन्ह म्हणजेच आपण पाहायला गेलं तर रोख रक्कम आणि जे चेक असतो तो स्वीकारण्यासाठी ज्यावेळेला पाकिस्तान कर्णधार, मुळामध्ये कर्णधार ज्यावेळेला जातो, कर्णधाराची भूमिका याबद्दलचा हा प्रश्न आहे, तर त्यांनी तो चेक हाती घेतला आणि तो तिथल्या तिथे साईडला जाऊन टाकून दिला. तर ही भूमिका तुम्हाला कसं वाटतं? क्रिकेट अभ्यासक, क्रिकेट तुम्ही इतके वर्ष सामना आणि असेल क्रिकेट असेल हे कव्हर करतात, कसं कसं पाहता याचं?
पाकिस्तान कर्णधाराची म्हणतो तो, हां, पाकिस्तान हे अशोभनीय आहे.
पाकिस्तान कर्णधाराची भूमिका.
म्हणजे आता खेळात हारजीत होणारच आणि तुमच्याच म्हणजे बक्षीस कोणाचे असेल स्वीकारा, नक्की तुमच्याच आहे, आशियाई काउन्सिलचे अध्यक्ष आहे, तुला खेळाडूवृत्ती दाखवली पाहिजे, म्हणजे त्यांची अखेळाडू वृत्ती दिसते.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
भारतीय संघ गेलाच नाही, ते त्यांना बी सी आयचे आदेश असेल किंवा काय असेल किंवा त्यांचा रोग असेल, पण घेऊन मी तुमच्याच मिनिस्टरचा अपमान करताय आशियाई काउन्सिलचा, मग घ्यायचंच नाही ना.
बरोबर. बरोबर. हं. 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 बरोबर.
तुम्ही नकार द्यायचा की भारतासारखा आम्हाला नको, पण तुम्ही ते न करता खेळाचा अपमान केला आहे, चेक धुडकावून देता, मग घ्यायचाच नव्हता.
हं. हं. बरोबर.
तर काय तुम्हाला कोणी बांधील नव्हतं, भारतांना गेलं काय आलं ती तुमच्या खात्यात रक्कम जमा होणारच आहे ती, पण घेऊन जर जर का फेकणं ते आपण बघितलं ते अत्यंत अशोभनीय अखेळाडू वृत्तीचं दर्शन दाखवते.
हं. हं. बरोबर. हं. हं. अ, नक्की सर, आत्तापर्यंत आपण भारतामध्ये जी सुरू असलेली युद्ध पार्श्वभूमी असेल, क्रिकेट युद्ध असेल किंवा अंतिम सामना ज्याच्यावरती आत्तापर्यंत आपण चर्चा करतोय, यामध्ये महत्त्वाचं ठरतं ते म्हणजे आशिया कप ज्यावेळेला घोषित होतो त्यावेळेला आयोजकपद असेल किंवा यू ए ईमध्ये म्हणजे आपण पाहायला गेलं तर दुबईमध्ये या सगळ्या आपल्याला सामने होताना पाहायला मिळाले होते. क्रिकेटपट्टी असेल, आपण पाहायला गेलं तर जी खेळपट्टी होती त्याबद्दल काय सांगाल एकंदरीत, कारण ती सुद्धा महत्त्वाची ठरते.
खेळपट्टी मला वाटतं म्हणजे पाटा विकेट म्हणता नाही, पण फिरकीला अनुकूल होते आणि भारतीय संघाची जी निवड होती अजित आगरकर यांच्या निवड समितीने ती चांगली केली होती.
हं.
म्हणजे कुलदीप यादव आहेच चायनामन, वरुण चक्रवर्ती आहे आणि अक्षर पटेल, आणि शिवाय खुबीने शिवम दुबे आणि यांचा वापर पण कर्णधार यादवने, सूर्यकुमार यादवने चांगला करून घेतला, कारण आपण अर्शदीपला खेळवलं नाही, याला खेळवलं दुबेला, त्याच्याकडून पहिली ओव्हर टाकली, पहिली ओव्हर सामन्यातली ही दुबेने टाकली, जसप्रीत बुमराह नाही टाकली.
हं. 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 बरोबर. हं. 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 बरोबर. हं. हं.
तर म्हणजे भारतीय संघाचा जो आत्मविश्वास दुणावलेला आहे त्यातून म्हणजे त्या कर्णधाराची आणि आपल्या खेळाडूंवर असलेला विश्वास हे दिसून येतं.
हं. हं.
म्हणजे भारतीय संघाची निवड योग्य होती हे दाखवून दिलं त्यांनी.
हं. हं.
तर एकंदर सगळ्या स्पर्धा मी जसं म्हटलं, ठसा हा भारतीय संघाच म्हटलेला आहे, अपराजित राहिला, जेतेपद पटकावलं. आणि जो आता आगामी वर्ल्ड कप आहे भारतातच होणार आहे तो फेब्रुवारी मार्चमध्ये, त्याच्या दृष्टीने टाकलं एक एक सकारात्मक आणि चांगलं पाऊल आहे.
बरोबर. अ, निश्चितच सर, एक प्रश्न असा सुद्धा येतो यालाच धरून असा आहे की आपण मगापासून क खेळाबद्दलच बोलत आहेत. मात्र साधारणतः पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील जे राजकारणी आहेत त्यांनी विरोध केला होता की भारत आणि पाकिस्तानमधला सामना होऊ नये आणि जे आयोजक आहेत, जे स्क्रीनर्स आहेत त्यांनी हा सामना दाखवू नये. मात्र आता आपल्याला पाहतोय की सामना जिंकलेला आहे, त्यामुळे बी सी सी आयनं घेतलेला जो निर्णय होता भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सामना खेळवण्याचा, तो योग्य वाटतो का?
खेळाच्या दृष्टीने म्हणशील तर योग्य आहे, कारण कुठलाही माझं असं वैयक्तिक मत आहे, खेळात राजकारण आणू नये.
हं. हं. हं.
तुमचे काही हेवे दावे असेल, खेळ जो आहे शेवटी हा खेळानेच खेळायला पाहिजे, त्यात राजकारणात थारा नाही.
हं. हं. हं.
आता जे सरकारने पाऊल टाकलं ते योग्य होतं.
हं. बरोबर.
काही पक्षांचा विरोध असेल त्याला इतर अनेक कारणे आहेत, सध्या परिस्थिती आहे, हे आहे वगैरे, देशातली परिस्थिती, पण हे तो निसर्ग नियम आहे.
हं. हं.
पण खेळात राजकारण असं माझं वैयक्तिक मत आहे.
हं.
आणि भारताने आनंद द्विगुणच केलं ना.
बरोबर.
खेळात आपण नव्वद जेतेपद पाकिस्तानला चारही मुंडात चिटका, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा हरवलं, नवव्यांदा आपण एवढं या स्पर्धेवर कोणाचंच वर्चस्व नाही.
हं. हं.
आणि आगामी ही स्पर्धा का टी ट्वेंटी खेळली, कारण जी आता सहा महिन्याने भारतात जी टी वर्ल्ड कप स्पर्धा होणार आहे त्याचा एक पूर्वाभ्यास म्हणून झाला, म्हणजे पूर्वतयारी भारताची चांगली आहे.
बरोबर. हं. बरोबर. हं. हं.
तर भारताने सगळी जी जी काय कामगिरी अपेक्षित होती, म्हणजे बी सी आयला धन्यवाद दिला पाहिजे की त्यांनी स्पर्धा घेतली, खेळात काय राजकारण आणलं नाही आणि भारतीय संघाला त्याचा फायदाच झाला.
हं. बरोबर. हं. हं.
आणि भारतीय संघाने त्याचा पुरेपूर फायदा उठवला. पाकिस्तान, अफगाणिस्तान, श्रीलंका, बांगलादेश सगळ्यांना हरवलं आणि जेतेपदाच्या दृष्टीने मला वाटतं एक चांगलं सकारात्मक पाऊल आहे.
हं.
आणि आगामी जो भारतात स्पर्धा होईल त्याच्यात पण. आणि दुसरी एक गोष्ट, आता हा उद्यापासून भारतात महिला विश्वचषक स्पर्धा चालू होते, तर हे जे जेतेपद आहे पुरुषांचं, ते पुरुष काय आणि महिला काय, तर ते हे जे जेतेपद आहे ते भारतीय महिला संघाला त्यांचा आत्मविश्वास वाढवणार आहे.
हं. बरोबर. हं.
कारण आत्तापर्यंत ही तेरावी स्पर्धा आहे भारतात जी होणार आहे महिला, भारताने आतापर्यंत कधीही एकदाही विश्वचषक नाही, पण हे जेतेपद आहे भारतीय पुरुष संघाचं ते त्यांना स्फूर्ती देईल, स्फूर्तीदायक ठरेल आणि भारतीय संघ भारतात होणारा जो विश्वचषक आहे त्यात जेतेपद मिळवेल अशी आशा आहे.
हं. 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 हं.
त्यांना शुभेच्छा आणि भारतीय संघाचं अभिनंदन.
नक्कीच सर, ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की भारतानं जे Asia Cup जिंकलेलं आहे ते नक्कीच आता वर्ल्ड कप जो महिलांचा सुरू होणार आहे त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा ठरणार आहे. मुळामध्ये आता या चर्चेच्या आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत सर, आणि अगदी शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे भारत आणि पाकिस्तान सामना रंगला, कॉन्ट्रोवर्सीसुद्धा पाहायला मिळाली, त्या संदर्भात आपण बातचीतसुद्धा केली. मात्र या आशिया कपमध्ये असे बरेच संघ होते ज्याच्यामध्ये श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, या इतर संघांबाबत काय सांगाल, त्यांची कामगिरी कशी ठरली?
श्रीलंकेनं सुरुवात चांगली केली होती, पण जो शेवटच्या टप्प्यात त्यांनी पाकिस्तानचा त्यांना जास्त मोठं टार्गेट नव्हतं, पण त्यांनी ते गडबडले, गळपटले ते म्हणजे.
हं. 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 हं.
आणि काल पाकिस्तानची पण तीच अवस्था, एकशे पंचेचाळीस टार्गेट त्यांनी दिलं होतं, भारताने दिलं होतं, पण ते त्यांना काही म्हणजे तसं बघायला तर चांगली सुरुवात होऊन ते गळपडले.
हं. हं. हं.
तर अफगाणिस्तानकडून मोठ्या अपेक्षा होत्या.
हं.
माझी जी नाराजी झाली, निराशा केली ती अफगाणिस्तान संघ.
हं. हं.
अफगाणिस्तान संघ हा चांगला आहे, म्हणजे वर्ल्ड कपमध्ये त्याने आपण जो भारतात झाला वानखेडे सामना बघितला, ऑस्ट्रेलिया संघाला त्यांनी नाकी दम आणला होता आणि त्याची कामगिरी चांगली होती.
हं. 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 हं.
अफगाणिस्तान हा पाकिस्तानपेक्षा म्हणजे तिथे अंतर्गत यादवी आहे, पण त्यांचे जे खेळाडू आहेत ते इतक्या एक दिलाने खेळतात.
हं. हं. हं.
अर्थात ते जगातल्या सर्व लीग आहेत त्यात खेळतात, त्यामुळे त्यांना अनुभव चांगला आहे. पण तसं आता दुसऱ्या एक मुद्द्याकडे वळू इच्छितो, जम्मू काश्मीर जो भारताचा भाग आहे.
हं. हं.
आता एक आनंदाची गोष्ट म्हणजे जम्मू काश्मीरचे जे मथुन मिथुन मिन्हास आहेत ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष झाले आहेत.
हं.
हे सकारात्मक म्हणजे जम्मू काश्मीर विषय म्हणत आहे, जसं अफगाणिस्तान तसंच जम्मू काश्मीर म्हणजे दुर्लक्षित.
हं. हं.
पण गेल्या आता त्यांची कामगिरी बघताय, गेल्या वर्षी विजय हजारे ट्रॉफी मी बघितली, त्यांचा संघ उत्कृष्ट कामगिरी केली.
अच्छा.
म्हणजे त्यांच्यात नावाजलेले खेळाडू नसतात, पण मिथुन मिन्हास आहे, हां, त्यांचा जो दिल्लीचा एक जो कॅप्टन आला त्यांना, म्हणजे क्रिकेटला बढावा मिळतो आहे.
हं.
म्हणजे आता शेवटी काय परिस्थिती कशी असो, खेळामुळे लोकांना नोकऱ्या मिळतात, वातावरण चांगलं होतं, तर ही सकारात्मक बाब आहे.
हं. बरोबर. हं.
म्हणजे ते अध्यक्ष झाले मिथुन मिन्हास, ते दिल्लीकडून खेळले, पण त्यांचा जन्म आहे तो जम्मू काश्मीरमधला आहे, नेटिव्ह ते जम्मू काश्मीरचे आहेत आणि ते आता अध्यक्ष झाले आहेत.
हं. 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 हं.
ही आणखीन एक सकारात्मक बाब.
हं.
आणि बांगलादेश त्यांच्याकडून अपेक्षा होत्या, पण त्यांनी काय एवढं केलं नाही.
हं.
म्हणजे जे जे प्रमुख संघ आहेत, श्रीलंका सुरुवात चांगली केली पण नंतर फसले.
हं.
पाकिस्तानने सुरुवात खराब केली, अंतिम फेरीत आले, त्यांनी अंतिम फेरीत चांगली झुंज दिली, पण जेतेपद काही त्यांना मिळवता आलं नाही. अफगाणिस्तान निराशा केली, बांगलादेशकडून अपेक्षा होत्या पण ते पण काही करू शकले नाही.
हं.
आणि भारत याच्यात सर्व सर्वश्रेष्ठ ठरलाच.
हं.
तर असं भारताने या स्पर्धेवर आपला जो ठसा आहे तो उमटवलेला आहे.
कब्जा. नक्कीच सर. अ, आतापर्यंत आपण पाहायला गेलं तर भारत कशा प्रकारे कामगिरी केली आणि इतर संघांची सुद्धा कशा प्रकारे कामगिरी या आशिया कपमध्ये राहिली याची सविस्तर चर्चा आपण आता शरद कद्रेकर सर यांच्याकडनं अ, जाणून घेतली. आणि या सगळ्या संदर्भामध्ये आपण पाहायला गेलं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो सामना मुळामध्ये आशिया कपमध्ये झालेले तीन सामने अत्यंत रोमांचक ठरले. भारतीय संघाची कामगिरीसुद्धा आपण पाहिली, ज्याच्यामध्ये तिन्ही सामन्यांमध्ये भारतानं पाकिस्तानला पराभूत केलेला आहे आणि आशिया कपमध्ये सुद्धा विजय मिळवलेला आहे. त्यामुळे या विजयानंतर संपूर्ण भारतामध्ये विजयोत्सव चालू आहे. सध्या नवरात्र आहे आणि अ, ग- नवरात्र असून नवव्यांदा भारतानं हा आशिया कप जिंकलेला आहे आणि आता दसऱ्याच्या पार्श्वभूमीवरती रावणाचं दहन केलं जातं. त्यामुळे निश्चितच हा विजयोत्सव भारतीय संघासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, मोठा असणार आहे आणि आनंददायी असणार आहे. या संदर्भातल्या अधिकच्या माहिती जाणून घेण्यासाठी.